कारण सेफ्टी जरुरी आहे. हे बघा की सेफ्टी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
तुम्हाला
घरी चला आता.
अरे हवं हवं.
अरे हा पण आपण सेम बघितला ना इकडे, आपण गेलो.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझं नाव आहे रवींद्र परब. आज आपण चाललो आहे कर्नाळा फोर्टला. माझा गणपतीनंतर मी अजून कुठेच प्लॅनिंग केलं नव्हतं. आता हे ऑफिसचा मित्र बोलले चला कर्नाळा फोर्टला जाऊया आणि माझ्यासोबत आहेत माझे नेहमीचे साथीदार ट्रेकिंगचे मयूर राऊत, सर्वे साध्य आणि हा रोहित वाडेकर. तुम्ही याला बघितलं असेल भरपूर ट्रेकवर. आणि बाकीचे जे ऑफिसचे काही मित्र आहेत ते पण येत आहेत, ते आता मला कलंबोरी सर्कलला भेटणार आहेत. चला आता त्यांना पण कॅचअप करूया. चला बसा. मयूर मॅप लावा.
जाऊ वाशीच्या नंतर.
आता नको, वाशी वाशी माहिती आहे ना कसं आहे.
वाशी नंतर टाकू काय पोर्टल टाकू.
मित्रांनो, कर्नाळा किल्ला हा मुंबईपासून 50 ते 55 किलोमीटर अंतरावर आहे. कर्नाळा किल्ला ट्रेल हा टेकडीच्या पायथ्यापासून 1 तास म्हणजेच 3 किलोमीटरचा ट्रेक आहे. जर तुम्ही ट्रेनने जात असाल तर पनवेल स्टेशनला उतरून ऑटो किंवा बसने तुम्हाला जावं लागेल आणि मी तुम्हाला बसने जाण्यासाठी सजेस्ट करेन, कारण बससाठी प्रत्येकी 15 ते 20 रुपये तिकीट आहे आणि जर तुम्ही ऑटोने गेला तर तुम्हाला 200 ते 300 रुपये मोजावे लागतील. आणि कर्नाळा किल्ला हा बिगनर लोकांसाठी एकदम सोपा किल्ला आहे.
मित्रांनो, 2 महिन्यानंतर मी अजून कुठेच गेलो नाही आहे Travelling करण्यासाठी. सप्टेंबरच्या नंतर मी एकदा पण गेलो नाही. गावाला गेलेलो तेवढं गणपतीसाठी. आणि आता तो दिवस हाय आलाय आपली, आता परत ट्रेकिंग चालू झाली आहे.
हे थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे ट्रेकिंग करायला पण भरपूर मजा येईल. मित्रांनो, हे बघ माझं हे तुटलं. गाडी बाईक माझी स्टँडवरच नव्हती आणि मी असंच सोडलं तर डायरेक्ट खाली पडलं तर तुटूनच गेलं.
एवढा कठीण आहे ना ते.
हा मित्रांनो, हे असे काही कामाचे नाही आहेत, ते शो पीस आहेत. जर तुम्हाला प्रोटेक्शन पाहिजे तर फुल वाला प्रोटेक्शन घ्या, कारण सेफ्टी जरुरी आहे. हे बघा की सेफ्टी, हे बघ ते गुरुकृपाला ते बघ तिकडे थांबले आहेत. मित्रांनो, आपण आता कळंबोली फाट्याला आहे, जरा चाय पिऊया, चिस्की मारूया. आणि आपले काही मित्र आहेत, हा एक सागर आणि अजून तिकडे बाकीचे अजून थांबले आहेत. इंट्रोड्यूस करूया आपण ते, तुम्हाला दाखवतो. काय नाही तयारी करतायत तेव्हा.
किती वाजता? 5:30च्या नंतर काहीतरी. नंतर त्याला बोललो जा पुढे.
मस्त की नाश्ता झाला आता, चला आता निघूया मित्रांनो. डायरेक्ट निघायचं आहे.
चल चल चल.
हे बघ, हे बघ, हे बघ, मला इथं लगेच उडी नाही घालणार मला.
अरे
ए सागर, ए सागर,
होय,
कोणाची वाट बघतोय?
ते पुढे गेले बाकीचे, वगैरे वगैरे पुढे गेला.
का का पुढे गेले?
दिसला नसणार रे.
ए वाडेकर, तू पुढे जा ना, आपल्याला इकडे करायचंय.
याला एवढं लिहिलं त्याला.
अरे मी हळू चालवतो, आपण हळू चालवतो ना, याला पुढे काय झालं याला, म्हणून मी हळू येतो.
ये पार्टी मी आलो डायरेक्ट.
ये ये चल आतमध्ये इथं. अरे भरपूर जण आता गर्दी वाढली आहे. आदेश कुठे लावली?
त्या लाईनीत लावल्या नाही तिथे लावलं.
इथं लावूया ना. चंद्रकोर आणलाय काय? हा मी आणायला विसरलोय.
मित्रांनो, आता आपण पोचलो आहे कर्नाळा किल्ल्याच्या इथे. हा एंट्रन्स आहे वगैरे आणि हे बाईक पार्किंग आहे. हे आहेत बाकीचे आपले साथीदार, अतिश सावंत, विकास.
चालू केलाय का?
मित्रांनो, हे आहे तिकीट काउंटर. हे बघा, हे शुल्क वगैरे आहे सर्व. तेवढा दर आता किती आहे? 50, दुचाकी 50 रुपयाला. आणि हे काउंटर. आणि आपले काय साथीदार इकडे आहेत, भूषण, आपला ओमकार, संजय,
सगळ्यात उशिरा आलाय हा ब्लॉगर.
संदेश आणि आपले पाठी दोन आहेत. तर आता तिकीट काढली. कॅमेरासाठी 195
त्याच्यातच ॲड करा ते मी मगाशी म्हणालो.
आपल्याला भेटलेली आहे.
मित्रांनो, पर पर्सन तिकीट आहे 60 रुपये आणि पार्किंगची आहे 50 रुपये. कॅमेऱ्यासाठी मित्रांनो 195 रुपये घेतले. आणि जर तुम्ही प्लॅस्टिकची बॉटल आणली असाल तुम्हाला 100 रुपये डिपॉझिट द्यावे लागतील आणि नंतर तुम्हाला ते डिपॉझिट रिटर्न भेटतील जेव्हा तुम्ही प्लॅस्टिकची बॉटल रिटर्न आणाल.
आता वन बाय वन चेकिंग चालू आहे. एंट्रन्स झालेला आहे. हे थोडी इन्फॉर्मेशन आहे, हे तुम्हाला होल्ड करून तुम्ही बघावा. जय जय शिवाजी. अजून इकडे कोणकोणते पक्षी आहेत ते मेन्शन केले आहे. हे भरपूर सारे इथं आहे, त्यामुळे नाव वगैरे भरपूर आहे इथं. किती 172 आहेत एकूण. आणि हे पक्षी निरीक्षण करण्याची स्थळे आहेत, कुठले कुठले दाखवले आहेत. आणि ह्या साईडला पण अजून view point in Karnala bird सँक्च्युरीमध्ये कुठले कुठले आहेत ते दाखवले आहेत. आणि हा आहे कर्नाळा पक्षी अभयारण्याचा नक्षा.
आणि सांगितलं मित्रांनो, आपला कर्नाळा किल्ल्यासाठी 2 जाण्यासाठी पायवाट आहेत. हा आहे निसर्ग पायवाट आणि अजून एक आहे कर्नाळा किल्ल्याची पायवाट. असे 2 पायवाट आहेत. आणि हे फॉरेस्ट ऑफिसाचं 2 मिनटं चालू झाल्यावर आपल्याला हे एक, जे कोणी घरून नाश्ता करून आले नसेल तर इकडून करू शकता तुम्ही. टॉयलेट पण आहे इकडे, टॉयलेटची सोय केली आहे. मस्त पक्ष्यांचा आवाज इकडे किलबिलाट चालू आहे. अशा निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे वेगळीच मजा आहे. तिकडे कॅन्टीन आहे आणि आपल्याला खाली एक भेटलेलं आहे त्या साईडला स्टार्टिंगला. हा आहे मयूर
हॅलो.
आणि मित्राचं नाव काय? विनायक.
ठीक आहे, हे बघ.
तुम्हाला एक बटरफ्लाय दिसेल. Way to Karnala fort, Karnala किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग हा इथून तुम्हाला जाण्यासाठी भेटेल मार्ग आहे. आणि ही सर्व लिस्ट आहे जी कर्नाळा फोर्टवर कुठले कुठले आहेत. 141. आणि हा आहे पूर्ण कर्नाळा किल्ला थंबवाला. आणि तो तिथं दाखवला नागेश पॉईंट. पहिला साथीदार निघाला, दुसरा अजून येत आहेत. हे सर्व आमचे साथीदार 15 जण.
Hello guys, selfie घे.
या भूषण.
आमचा हा ब्लॉगर रवींद्र परब. लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. Thank you.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या प्रेरणेने त्यांचा संदेश आपण प्रत्यक्ष कृतीत करून आणूया. वृक्षांची काळजी घेऊया, पर्यावरण रक्षणात हातभार लावूया. हा एक संदेश आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा. स्टार्टिंगलाच आपल्याला भेटेल जेव्हा आपण एंट्री करतो कर्नाळा किल्ल्याच्या दिशेने जाण्यासाठी. जसं आपण एंट्री करणार आपल्याला इथं पण शौचालय दिसणार मित्रांनो. आणि हा आहे शौचालयाच्या लेफ्ट राईटलाच आपल्याला सरळ जाण्याचा मार्ग आहे. इथून सीड्या चालू होतात.
हा, आमच्या ऑफिसमध्ये ना 40 इतिहासाचा मूर्तिमंत साक्षीदार.
कर्नाळा किल्ला.
तेच किल्ला आहे ना.
तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही मित्रांनो, पण आपल्याला तिकडे पोचायचं आहे. कर्नाळा किल्ला आपलं डेस्टिनेशन.
गोरीला.
मित्रांनो, सेकंड थोडा चढाव आहे. हे झाडांचे मुळांपासून हे थोडी थोडी माती अडकली, त्यामुळे आपल्याला चढावासाठी जरा सोपं होतं आहे.
या या वरती या लवकर या.
मित्रांनो, सकाळी पण अजून पब्लिक आली होती, तर खाली उतरते. 15 मिनिटाच्या चढावानंतर आपल्याला अजून एक इथं विश्रांती स्थान दिसतं. विश्रांतीगृह असे 5 बनवले आहेत वन विभागाने. आता प्रत्येक स्थानावर एक एक आपल्याला दिसेल किल्ल्यापर्यंत जाण्यापर्यंत. मित्रांनो, बघा, असं एक ठिकाण येतं, इथून आहे वॉटरफॉल आणि इकडे समोर एक आहे आपल्याला कर्नाळा किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग आहे. तुम्ही इथे येऊन बाचकू नका. हा एक असा अजून एक पॅच आहे, तो जरा पूर्ण दगडांनी भरलेला आहे, खडकांनी. आणि आपले शूरवीर अतिश सावंत थोडं थकलेले दिसतात, पण हार नाही मानेंगे. मी त्यांनाच बघतोय, पाठी आहेत का दिसत नाही.
एवढं पुढे गेलं.
पाठी आहेत ते, आपण पुढे आलो बरोबर. सर्व किती अर्धा तास, अर्धा जरा सर्व विश्रांती करतात.
हाय राम.
5 मिनिटाच्या विश्रांतीनंतर आता आपण परत आपली ट्रेक चालू केलेली आहे.
सर्कल सर्कल सर्कल.
मित्रांनो बघा, गणेश पॉईंट. इथं आपल्याला Patalganga river, Rasayani MIDC, Apta and Konkan railway track दिसणार. पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा आहे दुसरा विश्रांती पॉईंट इकडे वर. पहिला आपण खाली बघितलेला, हा सेकंड आहे. आणि मस्त वातावरण, मस्त हवा सुटली आहे, थंडगार. आणि मित्रांनो, ती समोर दिसते ती पाताळगंगा रिव्हर आहे आणि हा पूर्ण MIDC Rasayani आहे. जाताना
त्यांनी किती होती.
अजून वर गेल्यावर आपण उडवायचा आपल्याला आपला किल्ल्याच्या माथ्यावर गेल्यावर. हा तिसरा विश्रांतीगृह आहे.
हां, छप्पर टाकलं, छप्पर टाकलेलं वाटतं अजून अजून तर वरती जायचं का तिकडे?
तेव्हा आता तिकडे झाले. हां, हे का पडलं आहे काय? हां, तो बघा तिकडे वरती जायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यावर नाही, ते बुरुज आहे.
त्या वरती जायचं आहे कुठून आम्हाला मग तेच खाली का? अच्छा, ते वरचं आहे का?
हां, तो मध्ये खडक दिसतो ना खाली त्या सेकंडला, तिथपर्यंत.
हां हां हां
मित्रांनो, आपण अखेरकार आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोचलो आहे. कसं वाटतंय?
हां. खूपच चांगलं वाटतंय. खूप असं दमाला झालं आहे, पण एकदम चांगलं वाटतंय ना खूप दिवसानंतर.
हां, तुम्ही असे ट्रेक पहिले कधी केला?
नाही केलं नव्हतं असं ट्रेक, पण गावी असं मी कोकणात असल्यामुळे मला सवय आहे अशी डोंगर माथा वगैरे अशी फिरायची, त्यामुळे काय एवढं काय असं वाटलं नाही, पण मस्त छान वाटलं.
हां,
पण खूप दिवसानंतर खूप चांगलं वाटलं.
बघा आमचा कोकणकार, कोकणवासींमध्ये केवढा दम आहे बघा.
मित्रांनो, हे आहे भवानी देवीचे मंदिर. असे म्हटले जाते की देवीने राजा छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार दिली होती, जी नंतर त्यांनी हिंदू राष्ट्राच्या स्थापनेसाठी विस्तीर्ण भूभाग जिंकण्यासाठी वापरली.
तुम्हाला वाटलं असेल इथं हा वासुदेव बळवंत फडके यांचा फोटो काय, तर असं आहे की वासुदेव बळवंत फडके यांचे आजोबा आनंद फडके हे 3 किलोमीटर इथून एक गाव आहे, त्या ठिकाणी राहायचे. तर आनंद फडके यांच्या हाताखाली म्हणजे देखरेखीखाली हा किल्ला होता. मग तसंच पुढे पुढे वासुदेव बळवंत फडके यांच्या हाताखाली म्हणजे निरीक्षणाखाली दिला गेला, म्हणून हा त्यांचा आता फोटो आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय जय शिवाजी.
मित्रांनो, जवळजवळ आपण आता किल्ल्याच्या जवळ पोहोचणार आहोत, कारण किल्ल्याचा हा पहिला भाग आपल्याला आता दिसत आहे.
हे बघा
मित्रांनो, लोखंडाची रेलिंग तुटली असल्यामुळे इकडे जाताना तुम्ही सावधानी बाळगा.
सावकाश चालेल. हे 9 वाजता ते कामाला आता 1.5 तास लागला, आता वाजले 10.
हे बघा मित्रांनो
मित्रांनो, तुम्हाला हा दरवाजा दिसत आहे, त्याला अशा प्रकारे लोखंडाच्या साहाय्याने त्याला जीवदान दिलं आहे.
ना,
त्याच्यावरती नाही, तो त्याच्यासाठी वेगळी क्लिप लावतात ते. एंट्री
मित्रांनो हा दिसत आहे हा आहे बुरुज. ह्याला पांडू बुरुज पण म्हणतात. आणि त्याच्या खाली सर्व पाण्याच्या टाक्या आहेत पाणी पिण्यासाठी, म्हणजे की वरून पाऊस पडला की डायरेक्ट त्या पाण्याच्या टाक्यांमध्ये जाणार. मित्रांनो, तो आपला आहे हायवे आणि आपण तिथून आलो आहे. तिकडे पुढे एक जागा आहे, तिकडून पूर्ण त्या टाक्याच आहेत. आणि त्या साईडला केव्स आहे, पण त्यामध्ये पण पाणी भरलं आहे.
मित्रांनो, पांडुबुरुज हा 125 फूट उंच आहे आणि आपण समुद्रसपाटीपासून जवळजवळ 450 मीटर एवढ्या अंतरावर आहोत.
काय काय माहीत नाही आहे, पण हे आत्ताच बांधलं असावं आणि हे चुलीसारखं दिसतंय. मित्रांनो, पांडू बुरुज आहे हा पहिला एक किल्ला आहे आणि त्याच्यानंतर हा दुसरा किल्ला आहे. असे दोन किल्ले आहेत, हा एक आणि तो एक. मित्रांनो, तुम्हाला पाणी पियायचं असेल तर तो पिऊ शकता तिथून उतरून. इथून उतरण्यासाठी जागा आहे. लढाई म्हणजे इथं कोण दिसलं दुश्मन काय इथून आपलं दगड फेका, नाहीतर आगीचे गोळे वगैरे.
मित्रांनो, आता आपण जात आहोत नागेश पॉईंटच्या इथे.
आणि हा जास्त ना देखरेख करण्यासाठी यूज करत.
हा, ते
आणि
सगळं दिसतं ना.
आनंद फडके माहिती आहे?
नाही,
आनंद फडके आज मग तुम्ही फोटो बघितला आहे वासुदेव हा म्हणत हा.
ते वासुदेव फडके. हा
मग इथं ढोंगशिंग एक गाव आहे, 3 किलोमीटर आहे, त्या अंतरावर आनंद फडके राहायचे, म्हणजे वासुदेव बळवंत फडके यांचे आजोबा.
हा, Okay okay.
हां, मग ते ह्या किल्ल्याचे आजोबा देखरेख करत असत.
अच्छा.
मग हळूहळू मग देखरेख करत मग ते म्हणजे त्यांच्या अंडर पण हा किल्ला होता, म्हणजे देखरेख करण्यासाठी, म्हणून त्यांचा तिथं फोटो लावला आहे वासुदेव बळवंत फडके यांचा.
हा हा,
हे बघा, जर इथून खाली गेलाय ना, हे काय पूर्ण दिसतं ना असं, हे पूर्ण हे
पूर्ण नजर ठेवताय कुठून काय.
नजर ठेवण्यासाठी पूर्ण
आणि इथे आता तरी वस्ती आहे, तेव्हा तर वस्ती नसणार, कोणी येत असेल तर लगेच दिसणार.
वस्ती आहे, तेव्हा नाही काय नाही. पूर्ण रसायनी MIDC area आहे आणि ती पाताळगंगा रिव्हर आहे. अजून इथून जायला वाट आहे.
किल्ल्याच्या माथ्यावरून मित्रांनो आपल्याला प्रबलगड, माणिकगड, हाजी मलंग, चंदेरी किल्ला, माथेरान, साक्षी किल्ला, द्रोणागिरी किल्ला आणि राजमाची हे किल्ले एकदम स्पष्ट दिसतात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
तुम्हाला अच्छा ते पोहे वगैरे आणतात त्या लोकांनी ना, ते पडलेले आहेत.
मित्रांनो, स्पेशल लिंबू सरबत या कर्नाळा ट्रेकसाठी.
फ्रुटी या कंपनीचं स्पॉन्सर्ड बाय भूषण.
आणि चांगलं बिसलेरीपेक्षा बघ थंड बघ, ओरिजिनल थंड आहे.
चांगलं थंड थंडगार आहे.
कमीच पी पण.
आता खाली उतरताना थांब थांब
तसं नाही.
पकड.
काय बॅक्टेरियल इन्फेक्शन वगैरे काय
नाही नाही, पाण्यामध्ये काहीच नाही. हे जरा हे आहे.
हे व्हिडिओ व्हिडिओ ब्लॉग. छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराज की जय भवानी,
जय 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 शिवाजी,
भारत माता की
जय.
पार्वती पते हर हर
महादेव महादेव,
हर छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी.
जय जय शिवाजी, ग्रीप नसलेले शूज अजिबात घालून येणार आहे, कारण इथं घसरण्याची शक्यता जास्त आहे.
हे बघा, बघितलं, ग्रीप नसल्यामुळे घसरायला होतो पाय. आणि हा वाडेकर दादा, वाडेकर दादा भरपूर दमलेला आहे. गेल्यापेक्षा आता जरा बारीक दिसतोय बघा. बघा स्टाईल बघा. ये मास दादा चलते तो मास, दादा डुलते तो मास, हे वाडेकर मास, ओ हे वाडेकर मास, इसके डोले में हे मास, हे मास. अरे हवं हवं
त्याला दिसतच नाही. हे छोटे रे. अरे हा पण आपण सीन बघितला ना इकडे, तो आपण गेलेलो मुंब्रा.
कारण ना
ही ती नाही रे,
हे ती आपली ही असते सरप टोळी, सरप टोळी.
सापटोळ ती बोलते ना ती ना ती हळ.
मित्रांनो, 1.5 तासाच्या प्रवासानंतर आता आपण खाली पोचलेलो आहे किल्ल्याच्या पायथ्याशी. आम्ही किल्ल्यावरून 11:30ला निघालो होतो आणि आता वाजले आहेत 1. टोटल आम्हाला 1.5 तास लागला. अजून पण कमी लागला असता, आम्ही जरा थांबत थांबत आलो. तर आराम आराम करत 5-5 मिनटं 10-10 मिनटं थांबत थांबत. कसं वाटलं प्रवास?
हा प्रवास म्हणजे सांगायचं झालं तर जो जो पहिल्यांदा चालला आहे त्याच्यासाठी थोडासा वाटेलच, पण सर्वांनी आवर्जून या ट्रेकला या.
First experience, it is good.
काही नाही, 40 मिनटं, जास्तीत जास्त 1 तास लागेल, पण थोडेसे पाय दुखतील, पण ठीक आहे. आपण गरबा दांडिया बिंडिया इकडे तिकडे जाऊन क्रिकेट खेळून पाय दुखवतो, पण या अशा वास्तूसाठी आपल्याला इथे येणं गरजेचं आहे. जय शिवराय.
मित्रांनो, आता आम्ही इथं थांबतोय. त्या खालीच हॉटेल आहे इथं. मित्रांनो, आम्ही इथं बसलो आहे. किती 4 थाळ्या मारल्या ना आपल्या व्हेज थाळ्या, 6 व्हेज थाळ्या आणि 8 नॉन व्हेज, 8 चिकन थाळी आणि एक अंडा थाळी. ते का मस्त. अर्जुन बघा इथं चिकन थाळीचा मजा घेत आहेत. कसं आहे जेवण?
मस्त, एक नंबर. आज झोपायला भेटलं.
पण बाईक चालवताना झोपण व्हेज थाळी अजून वाट बघतो आम्ही. व्हेज थाळी. मित्रांनो, आमचं मस्तपैकी आता जेवण झालेलं आहे. आता चला, आता घरी जायची तयारी. जेवण एकदम मस्त आहे बघा, पोट पूर्ण जाम झालं आहे. व्हेज थाळी आपली 100 रुपये प्लेट आणि नॉनव्हेज 180 होती.
आणि नॉनव्हेज 180 होती.
जेवण एकदम फर्स्ट क्लास.
मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.